नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण काकांकडून माहिती घेणार आहोत. तर काका नमस्कार. काका, तर आपली ओळख सांगा पहिल्यांदा.
नमस्कार. माझी ओळख विश्वनाथ हानोता खुडे, गाव मौपूर, तालुका केनूर, जिल्हा नांदेड. माझा नंबर घ्या, कोणाला जर रेशीमबद्दल विचारायचं 9075456474. तर हे रेशीम शेती मी आज 6 वर्षापासून करत आलो आहे.
तर मित्रांनो, बरेच शेतकरी की नाही हे रेशीम शेती करतात आणि त्या शेतीमध्ये त्यांनी फेल गेलेले आहेत. त्यांचा जो प्लॉट आहे तो फेल गेलेला आहे आणि शेतकरी निराश झालेले आहेत. तर ते निराश होण्याची काही कारणं आहेत आणि कसं सक्सेस होता येईल, पण ते निराश होण्याची कारणं कोणती आहेत, तर याविषयी आपण आता थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर मला सांगा, आता बरेच शेतकरी हे करतात प्लॉट, मग त्यांनी ट्रेनिंग घेतलं असेल, तुम्ही असं कुठं ट्रेनिंग घेतलं होतं का अगोदर?
हो हो हो. हा, मी टर्निंग घेतलं. मला जेव्हा शेड करायची, मी 1-1.5 एकरची लावगण केली आणि लावगण केल्याच्या नंतर माझा पाला येऊपर्यंत नाही का आमचे पाहुणे आहेत देवानंद बुरकुले म्हणून टाकलेला राहते उंबरखेड टाकळीला, तर त्याचा प्लॉट चालू होता, त्याची बॅच चालू होती.
हां,
मी 1 महिना त्या शेतकऱ्याकडे राहिलो आणि तिथं राहिल्याच्या नंतर त्याच्या शेतावर त्याला मी एक बॅच काढू लागली.
अच्छा.
बॅच काढू लागली तर आपल्याला अनुभव काय याच्यातलं काय नाही ते आपल्याला नाही का 50% मी नाही का त्याच्या 50 ते 75% एका बॅचमध्ये नाही का मला माहिती मिळाली. त्याच्यात अनुभव आल्याच्यानंतर माझ्या शेतामध्ये मी शेड बांधायला तयारी केली. शेड बांधायला तयारी केली तर मी ग्रुपमध्ये कोण्यात नव्हतो, मला काहीच मानधन शासनाचं नव्हतं. तर मी कर्ज बाजारी काढून नाही का शेड बांधलं. हे शेड 2 टप्प्यामध्ये बांधलं आणि 2 टप्प्यामध्ये बांधून नाही का सर्व मी याची तयारी केली.
अच्छा, बरं.
केल्याच्या नंतर मग आता टप्प्याटप्प्यानं चाललं. चालल्याच्या नंतर आता लोक म्हणतात की बा हा रेशीम जे असणारा व्यवसाय जे आहे ते फेल आहे, कोणच करू नये.
हां,
माझ्या बरोबरचे बरेच शेतकरी आहेत, तर सर्वांना शेड मोडले, तुत्या काढून टाकल्या. मी आज नाही का 6व्या वर्षामध्ये ते 7व्या वर्षामध्ये आज माझं चालू आहे.
अच्छा.
तर याच्यामध्ये एकच आहे की जसं तुम्ही निर्जंतुकीकरण करणे, हा अनुदान आहे, हा हा हा, बस बस बस, बंद करून टाकायचं आहे.
बरेच शेतकरी काय करतात की शासनाचं अनुदान आहे, मग त्याच्यासाठी शेड करायचं आणि पुन्हा तेवढं अनुदान उचलायचं आणि बंद करून टाकायचं, असे सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांनी केलेलं आहे.
हो ना, हो ना.
तर ज्या शेतकऱ्याला मनापासून हा व्यवसाय करायचा आहे तर त्या शेतकऱ्यासाठी हे मार्गदर्शन खूप चांगलं आहे.
आता आपण कृषी, आता समजा आपण तालुक्याला गेलो, कृषी केंद्रात 2 जागी 3 जागी बसतो, तिथं सर्व काय असते औषधीचंच असते.
हां हां हां
ते आपल्या कपड्याला पायाला सर्व काय लागते, त्या कपड्याने येऊ नये याच्यामध्ये, त्याच्यामुळं आळ्यावर नाही का न कळत नाही का त्याच्यावर परिणाम होते.
हां हां. आणि त्याच्यामुळे ह्या अळ्या मरतात. तर आपल्याला हे कारण लक्षात येत नाही, कारण आपण येतो, आपण तर काळजी भरपूर घेतली पण आळ्या मरायला लागल्या, तर त्यापैकी हे सुद्धा कारण आहे.
हा मरते. हा हा हो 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 हो, कारण आहे. पुन्हा आता फवारणीचे दिवस असते तर आसपासची फवारणी जमत नाही काही हां बाहेरचं त्यावेळेला काय असते, काही जरी औषधे असते तर हवेमध्ये कमीत कमी नाही का 50 किलो म्हणजे 50 फूट 100 फूट असे पसरणारे असे तशी औषधं जमत नाहीत.
हां, याचा म्हणजे वास, हां, बाहेरचा वास. हां, अच्छा, हो, वास त्याचा. हां.
त्यावेळेला आपलं शेड पॅक पाहिजे, ते पॅक पाहिजे ते.
तर त्या वासानं सुद्धा याच्या आळ्या मरू शकतात.
हा, याच्यावर परिणाम होते.
आणि बाहेरच्या चिमण्या, पाखरं, तर ते.
हा, चिमण्या पाखरं. आणि पुन्हा याच्यामध्ये पहिलं पहिलं नाही का निर्जंतुकीकरण लय गरजेचं आहे.
अच्छा.
हा, याला अस्तर फवारावं लागते, डेकॉल फवारावं लागते, याच्या फवारण्या, शेड खुल्लं करून देणं बॅच. आता काय शेतकरी काय करते तर बॅच संपली तरी नाही का 10-10 दिवस 15-15 दिवस महिना महिना दुसरी बॅच यायची आहे तेव्हाच निर्जंतुकीकरण करते आणि याच्यातला कचरा काढते.
बॅच संपल्यानंतर. हां. हं. हं. तर तसं नाही जमणार. हे बॅच झाल्या झाल्या याचं काढून बाहेर.
तसं नाही जमणार. आता आपण कोस बाहेर काढला, चौथ्या पाचव्या दिवशी नाही का तिसऱ्या चौथ्या दिवशी पूर्ण बाहेर काढा कोस, आपलं शेड धुवून घ्यायचं.
हं. हं.
याच्यामध्ये नाही का चुन्ना ब्लिचिंग पावडर पूर्ण धुरळून घ्यायची.
हं.
धुरळून घेऊन आपल्याला बॅच नाही जरी घ्यायची असं धुरळून घ्यायची, शेड धुवून घ्यायचं आणि आपलं शेड ओपन करायचं, स्वच्छता करून द्यायची.
म्हणजे स्वच्छता जास्तीत जास्त महत्त्वाची आहे.
हा हा,
हे पूर्ण बॅच झाल्यानंतर हे पूर्ण हवा खेळती होण्यासाठी आणि इथलं कोरडं होण्यासाठी वातावरण वगैरे सगळं, तर हे ओपन करायचं, वाळू द्यायचा पूर्ण चांगलं.
वातावरण आणि पूर्ण शेड नाही का वाळू द्यायचं, वाळू द्यायचं.
हं.
आणि ज्या वेळेला आपणाला आता बुकिंग केली, आपली आळी येणार आहे, आळी येणार आहे त्याच्या नाही का म्हणजे 5 दिवसांनी किंवा 6 दिवसांनी आणखी शेड धुवून घ्यायचं.
हं. हं.
तुमच्याकडे अस्त्र असेल किंवा ब्लिचिंग पावडर असेल, चुन्ना असेल, डिकॉल असेल, त्यानं पुन्हा धुवून घ्यायचं आणि पुन्हा शेड नाही का वाळू द्यायचं, स्वच्छ वाळू द्यायचं आणि त्यावेळेला बॅच घ्यायची.
हं.
आणि याच्यामध्ये ज्यावेळेस बॅच आपली येते त्यावेळेला कमीत कमी एवढ्या शेडमध्ये नाही का 4 किलो 5 किलोच्या जवळपास नाही का कमीत कमी भोतालून या शेडच्या भोतालून 2-3 फुटाचा पट्टा नाही का चौभोतालून ब्लिचिंग आणि चुना पावडर मारावं लागते.
अच्छा. हं.
आणि पुन्हा एक तुमचे जे वापरलेले याला कोणते भांडे कपडा असो याचा खरकटा भांडा ठेवता जमत नाही.
हं, हं.
चंद्रिका धुवून घेणे, तुमचं सर्व स्वच्छ धुवून घेणे, सर्व कपडे धुवून घेणे, त्यावेळेस बॅच घ्यायची.
हां, म्हणजे आपण समजा शेतात इतर बाजूला काहीतरी पीक आहे, त्याच्यावर फवारणी करतो, तर ते जे वासाचे कपडे आहेत ते इथं मध्ये घेऊन जमणार नाही, जमत नाही.
हो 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 हो, या जमणार. लय तर काला पण तुम्ही आता हरभरा असते ना, हरभऱ्यावर आंबा असते खूप, ते आंब जर आपण हरभऱ्यामध्ये दिवसभर काम केलं आणि त्याच कपड्यानं जर आपण आतमध्ये शेडमध्ये आलो त्याचा सुद्धा परिणाम आळ्यावर येते.
हां. हो. तर ते परिणाम होतो. हां, म्हणजे स्वच्छता जास्तीत जास्त महत्त्वाची आहे.
स्वच्छता जास्त जास्त स्वच्छता आहे.
बरं, इथं बघतो मी खाली की याला तुम्ही इथं हे जाळी लावली आहे. तर ही जाळी कोणत्या प्रकारची आहे इथं?
हो, जाळी लावली. हे जाळी याला वाघूर म्हणतात लायलोनची.
वाघूर किंवा मग मासे पकडायची जाळी जमेल का याला?
हो, हे माश्या पकडायची जाळी, मोठी माश्या पकडायची जाळी भाई.
अच्छा.
हा
बरं, याला या ठिकाणी मग काही शेतकऱ्यांनी असं की फळ्या वगैरे लावलेल्या आहेत का काय असं काय?
हो, काय आहेत ना सपोर्टिंग दिलेले आहे, तर लोंबून आहे सवान रावा म्हणून अशा प्रकारचं आहे.
म्हणजे कमीत कमी खर्चात हे करता येते.
हा, हे कमीत कमी खर्चामध्ये केलेलं आहे आपण.
तर खालून दिसत असेल बघा इथं, तर इथं अशी जाळी आहे.
हा हा हा, जाळी आहे.
जाळीच्या इथं वर त्याला सपोर्टिंग अशा दोऱ्या बांधलेल्या आहेत, हे म्हणजे टाईटपणा राहण्यासाठी असा हे.
हा हा, दोऱ्या बांधावंच लागते दोऱ्या. हो हो
आणि याच्यावर पेपर टाकलेला आहे, पेपर किंवा मग तुम्ही साडी वगैरे टाकू शकतो आपण.
हो हो, साड्या साड्या आम्हाला पेपरसाठी एका बॅचला नाही का कमीत कमी नाही का 1,500च्या जवळपास खर्च यायला.
अच्छा, ते मग हे साडीमुळं एकदाच वेळेस खर्च, दरवेळेस येणारा खर्च हे बचत व्हायला लागला.
हा, साडीमुळं काहीच खर्च येत नाही, तेवढी बचत व्हायली आमची. हो, बचत व्हायला लागली.
हां,
म्हणून आम्ही ते साड्या वापरायलो.
अच्छा अच्छा. साडी.
आणि माझं तर मत आहे साड्या नाही का प्रत्येक पेपरामध्ये खर्च घालण्यापेक्षा जे रेशीमवाले जे आहेत त्यांना साड्या वापरावं.
हं.
याला एवढीच मेहनत आहे की आपण पूर्ण हे स्वच्छ केले तर साड्या भिजू घालायच्या, हा धुवून घ्यायच्या निरम्यामध्ये, आणि धुवून घेऊन नाही का आपल्या औषधामध्ये बुडून घ्यायच्या.
स्वच्छ धुवून टाकायच्या, वाळू घ्यायच्या. हं. हं.
फार्मोलिनमध्ये साडी बुडवायची काहीच होत नाही फार्मोलिनच्या पाण्यामध्ये, आणि वाळू घालायच्या, कणकण वाळू द्यायच्या आणि आतरायच्या.
हं. आणि वाळू टाकायचे. निर्जंतुकीकरण होतं.
हा आता मला 12 महिने होऊन गेले, 12 महिन्याच्या वर झालं, 2 वर्षा जवळपास मी साड्याच वापरायलो.
हं. अच्छा.
ते एका बॅचला मी 1,500 रुपये
मग यामुळे पैसेसुद्धा वाचतील.
वाचायलेत आपले.
हां. आणि जे काळजी असते याची, हे काळजी न घेतल्यामुळं याचे बरेच शेतकरी फेल गेलेले आहेत.
हा हो ना, फेल गेलेले आहेत.
किंवा
याच्यामध्ये खेळती हवा,
हां, आणि याला खेळती हवा, याला वेळेवर आळीला खायला टाकणे.
हा खेळती हवा हे लय गरजेची आहे. वेळेवर खा टाकणे आणि पाला दर्जेदार पाहिजे ते.
हां, जर पाला जर दर्जी नसते त्याच्यामुळे आळ्या मरतात.
हा
तर हे असे वेगवेगळेचे फेल जाण्याचे, प्लॉट फेल जाण्याचे हे कारण आहेत.
फेल जाण्याचे कारण आहे.
आणि आपला प्लॉट फेल जाणार नाही आणि जास्तीत जास्त आपल्याला याच्यातून उत्पादन कसं घेता येईल याविषयीसुद्धा आपल्या व्हिडिओतून तुम्हाला माहिती मिळालेली आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त शेअर करा आणि नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार नमस्कार.